आता एक दिवस लागतो. म्हणजे किती कॉस्ट वाचली. चायनाशी कॉम्पिटिशन कॉस्ट वाचवूनच करू शकाल तुम्ही. त्यामुळे हे जे काही पायाभूत सुविधांचे प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेले आहेत आणि मला आनंद आहे, म्हणजे ट्वेंटी नाईन्टीनला डॉयचे बँकने एक रिपोर्ट प्रकाशित केला होता, त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की देशामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरचे बिग तिकीट प्रोजेक्ट चालले आहेत त्यापैकी फॉर्टी नाईन पर्सेंट प्रोजेक्ट एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, the next report of the Deutsche Bank will says the same. आता पुन्हा डॉयचे बँकने जर रिपोर्ट काढला तर तो रिपोर्ट हाच सांगेल की देशातले जे बिग तिकीट प्रोजेक्ट आहेत इन्फ्रास्ट्रक्चरचे त्यातले पन्नास टक्के प्रोजेक्ट एकट्या महाराष्ट्रात सुरू आहेत.
एक क्युरियासिटी क्युरियासिटी म्हणून पुणे एअरपोर्टबद्दल आम्ही सगळ्यांनी लहानपणापासून ऐकलं की कधी ना कधी होणार, हा खरंच होणार का आणि तुमच्या ह्याच कारकिर्दीत होणार का?
फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला. लोक असाच प्रश्न मुंबई एअरपोर्टबद्दल विचारायचे, तो मी करून दाखवला. लोक असाच प्रश्न ट्रान्स हार्बर लिंकबद्दल विचारायचे, कारण ट्रान्स हार्बर लिंक ची संकल्पना जे आर डी टाटांनी साठ मध्ये तयार केली, पण तो आपण तयार करू शकलो. लोक असंच कोस्टल रोडबद्दल देखील बोलायचे. मी ज्यावेळेस समृद्धी महामार्गाचं पहिलं प्रेझेंटेशन केलं तर माझ्या काही मित्रांसहित अनेकांनी मला वेड्यात काढलं होतं की असं होणार आहे का, असे रस्ते होतात का. मी राज्यभरातल्या संपादकांना बोलवून त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन केलं होतं. त्यावेळेस त्यातल्या काही संपादकांनी मला कानात सांगितलं होतं की चांगला प्रकल्प आहे, झाला तर बरं होईल. त्यांना माहिती होतं होणार नाही आहे, पण तो झाला. त्याच्यामुळे किंवा वाढवणचंच मी आपल्याला सांगितलं की नव्वद साली बंद झाला होता. मी दोन हजार सतरा साली नव्याने राईट ऑफ वे शोधून काढला आणि सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन परमिशन आणली आणि आज तो वाढवण बंदर होता. त्यामुळे तुम्ही हे लिहून घ्या, पुण्याचा नवीन एअरपोर्ट होणार म्हणजे होणार.
अगदी मनापासून धन्यवाद. मी शेवटून दुसरा प्रश्न आहे, याच्यानंतर शेवट
पण एक गोष्ट सांगतो, पुणे हे महाराष्ट्राचं खरं म्हणजे ही सांस्कृतिक राजधानी देखील आहे, ही मॅन्युफॅक्चरिंग राजधानी देखील आहे, ही एक प्रकारे टेक्नॉलॉजी राजधानी देखील आहे. पण पुण्यामध्ये प्रोजेक्ट करणं फार कठीण आहे.
असं होणार नाही, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर सुद्धा इथंच आहे, त्या
नाही, त्यांना माहिती आहे बिचारांना. कारण काय आहे की जिथे अनेक बुद्धिवंत लोक असतात त्यांच्याकडे इतक्या आयडियाज असतात आणि प्रत्येकाला हे दाखवायचं असतं की दुसऱ्याची आयडिया कशी खोटी आहे.
आम्ही आर्ग्युमेंट्सवर भर देतो, ऍक्शनवर द्यायला पाहिजे असं करत आम्ही आता ठरवतो. एक शेवटून दुसरा प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या बद्दल बोलताना आपण सांस्कृतिक वारशाबद्दल सतत बोलतो.
गड किल्ल्यांबद्दल बोलतो, संत परंपरेबद्दल बोलतो आणि परदेशात आपण ज्यावेळी पर्यटनासाठी जातो त्यावेळी ते सांस्कृतिक वारसा, त्यांचा इतिहास दाखवतात. पण तीच बाब महाराष्ट्रात आल्यानंतर मुंबईतनं येणारा पर्यटक पटकन दुसऱ्या राज्यामध्ये जातो असं होतं. वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा विचार करताना तुम्ही ह्या एकूण महाराष्ट्राचा वारसा आणि पर्यटन याच्याकडे कुठल्या नजरेनं बघता?
मला असं वाटतं की हे अगदी खरं आहे. आपला सांस्कृतिक वारसा हा इतका समृद्ध आहे की तो खरं म्हणजे लोकांना जर आपण दाखवू शकलो तर परदेशी देशी सगळ्या प्रकारच्या पर्यटकांकरता तो एक अत्यंत महत्त्वाचा असा वारसा आहे. आपण गड किल्ल्यांचं बोललात म्हणून मला सांगितलं पाहिजे की मागच्या काळामध्ये आपण रायगडाचं रिस्टोरेशन सुरू केलं. पहिल्यांदा रायगडावर इतक्या वर्षानंतर ॲक्च्युअल काम झालेलं आपण बघितलंय. इतकं उत्खनन झालं, तिथे कामं झाली, अजूनही ती चालली आहेत. अर्थात आपल्या इथले नियम इतके प्रॉब्लेमॅटिक आहेत की वेळ खूप लागतो त्याला, दहा दहा वर्ष लागतात. पण आता शेवटी आपल्याला कधी कधी काय असतं की तुमचं चांगलं आहे हे म्हणण्याकरता कोणीतरी बाहेरचं लागतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.